तर मंडळी, मालिका असो किंवा चित्रपट या माध्यमात मुख्य भूमिकेइतकाच सहाय्यक भूमिकेला तेवढाच महत्त्व असतो. हे सहाय्यक भूमिकेत झळकणारे कलाकार त्यांच्या सहज सुंदर अभिनयामुळे वर्षानुवर्ष प्रेक्षकांच्या मनात घर करून असतात. उत्तम अभिनयाची जाण आणि सौंदर्य यांमुळे हे कलाकार चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरतात. मराठी इंडस्ट्रीतील अशाच काही सहाय्यक भूमिकेत झळकणाऱ्या देखण्या अभिनेत्रीविषयी काहीतरी खास जाणून घेऊयात. अभिनेत्री राधिका विद्यासागर यांनी मराठी इंडस्ट्रीसह हिंदी मालिकेसृष्टीतही काम केले आहे. नायक, नायिकेची आई, आत्या, काकू अशा अनेक भूमिकेत त्या झळकतात. सध्या त्या स्टार प्लसवरच्या उडने की आशा या मालिकेतून त्यांच्या नायिकेच्या आईच्या भूमिकेत त्या दिसत आहे. यांमुळे हिंदी सृष्टीतही राधिका यांनी लोकप्रियता मिळवली आहे. दिसायला अतिशय सुंदर असणाऱ्या राधिका यांनी त्यांच्या कारकिर्दीत खलनायिकेची देखील भूमिका बजावली आहे. पूर्वाश्रमातील त्या राधिका हर्ष इंडस्ट्रीतील निरंजन विद्यासागर यांच्याशी त्यांचे लग्न झाले आहे. सई ही त्यांची एकुलती एक लेक. अभिनेत्री सुलेखा तळवलकर याही देखील देखण्या अभिनेत्रींपैकी एक म्हणून ओळखल्या जातात. स्मिता तळवलकर यांची सून अशी ओळख न मिरवता त्यांनी त्यांची स्वतःची अभिनयाच्या बळावर इंडस्ट्रीत मोठे नाव कमवले आहे. सध्या मुरंबा या मालिकेतून त्या नायकाच्या आईची भूमिका साकारत आहे. पण केवळ एक अभिनेत्री म्हणून राहण्यापेक्षा त्यांनी स्वतःची एक अकॅडमी उभारून नव्याख्या कलाकारांना अभिनयाची संधी मिळवून दिली आहे. याशिवाय यूट्यूबच्या माध्यमातून त्या सेलिब्रिटींच्या मुलाखती घेत असतात. नुकताच मुरंबा या मालिकेच्या सेटवर त्यांच्या रिया आणि आर्य या दोन्ही मुलांनी हजेरी लावून मदर्स डे सेलिब्रेट केले होते. मराठी इंडस्ट्रीतील तिसरी देखणी अभिनेत्री म्हणजे शीतल क्षीरसागर. शीतल क्षीरसागर या सध्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेत काम करीत आहेत. सहाय्यक भूमिका, खलनायिका अशा विविध भूमिकेत त्या प्रेक्षकांच्या समोर आल्या आहेत. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की शीतल क्षीरसागर अजूनही अविवाहित आहेत. अर्थात लग्न करण्याची इच्छा आहे, पण आपल्या मनासारखा जोडीदार भेटला आणि या इंडस्ट्रीत काम करताना आपल्याला तो समजून घेईल अशी त्यांची अपेक्षा आहे. अभिनेत्री पौर्णिमा गानू म्हणजेच आताच्या पौर्णिमा मनोहर या देखील देखण्या अभिनेत्रींमध्ये मोजल्या जातात. बालकलाकार व सहाय्यक भूमिका अशा माध्यमातून त्यांनी काम केले आहे. ऋषी मनोहर हा त्यांचा मुलगा. ऋषी मनोहर हा देखील अभिनय क्षेत्रातच करिअर घडवत आहे. तर आजही पौर्णिमा मनोहर या काही नाटकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असताना पाहायला मिळतात.
अभिनेत्री मंजुषा गोडसे या देखील सहाय्यक भूमिका साकारताना दिसतात. सध्या त्या स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलानं या मालिकेत नायिकेच्या आईची भूमिका साकारत आहे. चित्रपट, मालिका, नाटक अशा तिन्ही माध्यमातून त्यांनी काम केले आहे. एका लग्नाची दुसरी गोष्ट, असंभव, बायकोच्या नकळत, माता, भेट अशा कलाकृतीत त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. अशा या सहाय्यक भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री. तर मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.